दिवा शहरातील पाणी समस्या सोडवण्यासाठी ठाणे महापालिका प्रशासन अयशस्वी ठरले असून प्रशासनाच्या दुर्लक्षाचा निषेध करण्यासाठी व दिव्यातील पाणी प्रश्न सुटावा या मागणीसाठी मनसेचे विभाग प्रमुख प्रकाश पाटील आजपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. अन्यायाच्या विरोधातील प्रतीक असलेल्या शिवरायांच्या आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला वंदन करून मनसेचे विभाग प्रमुख प्रकाश पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. प्रसंगी मनसेचे दिवा शहर अध्यक्ष तुषार पाटील यांच्यासह प्रशांत गावडे, शैलेंद्र कदम, निकिता सालप, नम्रता खराडे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सदर उपोषणाला दिव्यातील नागरिकांनी उपस्थित राहून आपला राग व्यक्त करावा असे आवाहन आणि विनंती मनसेकडून करण्यात आले आहे.
मी आज काहीतरी 2-3 वर्ष पाण्यासाठी पाठपुरावा करतोय, पण इथले काही अधिकारी आहेत ते ऐकत नाही. मी याच्या पूर्वीचे जे आयुक्त साहेब होते बांगर साहेब, यांच्याकडे एका आयुक्त अधिकाऱ्याची कंप्लेंट करून त्यांनी इन्क्वायरी लावून पाणी माफियांवर कारवाई करायला लावली. पण जसे बांगर साहेबांची इथून बदली झाली तर आपण दिवा चौकात बघू शकता, काही लोकांना तिथून मेन लाईनवरून 200, कोणाला 150, कोणाला 400 असे इनलिगली टॅप दिलेले आहेत पाणी विकण्यासाठी. आणि जेव्हा मी पूर्ण दिव्यामध्ये फिरलो, सर्व गल्लोगल्ली दिव्यातली बघितली, तिथे बघितलं तर प्रत्येक माणूस हा महिन्याला 500 ते 700 रुपये देऊन पाणी विकत घेतोय आणि TMCचं बिल ज्या लाईनीचं भरतोय त्या लाईनीला पाणीच येत नाही. पण जे पाणी माफिया आहेत त्यांच्याकडनं पाणी घेतला की पाणी येतो त्यांना, आणि TMCवाल्यांना काही प्रमाणात निधी उपलब्ध असून मध्ये राजूदादांनी पण निधी उपलब्ध करून दिली होती, पण जे TMCचे इथले अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांनी ती निधी घेण्यात मनाई केली. थाबे गावासाठी जी लाईन टाकायला घेतली तर त्यांना आम्ही पाठपुरावा केला, विचारणा केली, नाही बोलतो आम्ही रोड झाल्यानंतर टाकू लाईन. आता रोड पुन्हा फोडून हे लाईन टाकणार आहेत का नाही, यांना जाणून बुजून यांना पण कुठेतरी हप्ते भेटतात म्हणून हे लोक आता ह्या पाणी माफियांचा साथ देत आहेत. आगासांमध्ये जे पाणी टँकरवाले जे पाणी विकत आहेत त्यांना घेतलं, दिव्यामध्ये जेव्हा 5 दिवस पाणी नव्हता तर तिथे बोरिंग मारून आम्हाला पाणी द्या, पण त्या टँकरवाल्यांना पण 5 दिवस पाणी नव्हता, कारण जी मेन TMCची लाईन आली होती ती काटे साईडला फुटली होती. ह्याच्यावरून हे सिद्ध होतं की टँकरवाले हे आपल्या TMCचे आपल्या हक्काचंच पाणी विकतायत आणि हे सर्व यांचं जो मिलीभगत आहे, इथे इथले स्थानिक पाणी माफिया असतील किंवा काही राजकीय अधिकारी असतील किंवा नगरपालिकेचे अधिकारी, हे सर्व तुम्ही आता दिव्यामध्ये बघाल फिराल की यांच्यामध्ये तुम्ही बघा, एक 6 महिने 8 महिने गेल्यानंतर नवीन बाईक नवीन गाडी येते. हे सर्व पाण्याची प्रशांत गावडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक काही जणांना 8 लाखाची महिन्याला इन्कम आहे पाण्यामधून, काही लोकांना 2-3 लाखाची इन्कम आहे. सामान्य माणूस जो कामाला जातो त्याला लास्टला 30 ते 35 हजार रुपये पगार असेल, पण इथे गटारातल्या ज्या पाण्याच्या लाईनीवर प्लंबर लोक जे काम करतात त्यांना 45 ते 50 हजार रुपये लोक पगार देतात. फक्त लाईन सांभाळायची आणि ज्यांची लिगल लाईन असेल नगरपालिकेने दिलेली ती लाईन कापायची. या सर्वांच्या विरोधात आज आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत.
जो तुम्ही बघताय कार्यक्रम सुरू आहे, आता आजपासून झालेला आहे. आज ॲक्च्युली विषय असा आहे की पाण्याच्या प्रश्नावरती दिव्यामध्ये जे महापालिका प्रशासन आहे, आज अशी परिस्थिती आहे की लोकांना पाणी विकत घेऊन प्यायला लागतं. म्हणजे लोकांची परिस्थिती, लोक पालिकेकडे पाणी विकत घ्यायला तयार आहेत, बिल भरायला तयार आहेत, पण पालिका पाणी पुरवठा करत नाही आहे. दिव्यामध्ये 10 TMC 12 TMC, म्हणजे एक वेळ होती की 5 MLD पाणी येत होतं, आज 10-12 MLD पाणी येत आहे, म्हणजे कागदावर 34 MLD पाणी आज तुम्ही तुमच्या माध्यमातून तुम्ही सांगताय.
34 आहे सर, 34.
तेवढं पाणी असून सुद्धा आज दिवेकरांना पाणी मिळत नाहीये. तर याच्या मागे पालिकेचा जो भोंगळ कारभार आहे आणि इथले जे टँकर माफिया आहेत किंवा इथे जे पाणी विकणारे जे लोक आहेत, ही एक लॉबिंग आहे. त्या लॉबिंगच्या विरोधामध्ये आमचा हा उपोषणाचा हत्यार आहे. कारण आज सर्वसामान्य माणसाला कोण वाली नाही आहे. आज प्रकाश पाटील असू दे, आमचे इतर पदाधिकारी असू दे, यांनी भरपूर पत्रव्यवहार केले, म्हणजे सनदशीर मार्गाने आम्ही सगळ्या गोष्टी केल्या, पण त्याला काही प्रतिसाद मिळत नाही. म्हणून अखेरचा हा उपाय म्हणून आम्ही आता उपोषणासाठी आमरण बसलेलो आहे.
तसं नाही तर दिवेकर कायम पाण्यासाठी उपेक्षितच राहिलेले आहे. तुमच्या माध्यमातून जर मिळालं तर नक्कीच आनंदी होतील आणि त्या संदर्भात मनसेचे ते आभारही मानतील. अजून काय सांगाल?
आज मी फक्त एवढंच सांगेन की आता आज प्रशासनाने आम्हाला आमरण उपोषणाला बसण्याची पाळी आणलेली आहे. जर समजा प्रशासनाने याच्यावरती आम्हाला ठोस उपाययोजना केली नाही तर आमची हे आंदोलन असं सुरू राहील. माझा आपल्या माध्यमातून दिवेकर नागरिकांना विनंती आहे, कारण काय आहे की आता आपल्या सहनशक्तीचा अंत झालेला आहे. प्रत्येक वेळा निवडणुकीच्या तोंडावरती कोणतरी एक नेता येतो, तो आपल्याला एक पाण्याची फुकटची लाईन देतो किंवा आपल्याला काहीतरी एखादी लाईन टाकून दिल्याच्या नंतर एक टँकरचा पाणी पुरवठा सुरू करतो आणि या गोष्टीला बोलून लोक काय करतात, मतदान करतात. पण मला असं वाटतं की हे अजून किती वर्ष चालणार आहे. कुठेतरी लोकांनी हा विचार करायला पाहिजे की आपण बिल भरायला तयार आहोत, तो प्रशासनाचं काम आहे की त्यांनी आपल्याला पाणी द्यायला पाहिजे. पण प्रत्येक वेळेला 500 रुपये देऊन, म्हणजे आज दिव्यामध्ये अशी परिस्थिती आहे की जे काही माफिया आहेत, पाणी माफिया, त्यांचं महिन्याला इन्कम 8-8 लाख रुपये आहे. हे 500-500 रुपये जे आहेत 4 अंड्यांचे घेतात आणि लोकांना पाणी देतात. म्हणजे ज्या राजकीय वरदहस्तामधून ह्या लोकांना, कारण वरदहस्त असल्याशिवाय या गोष्टी होत नाहीत, त्या असून जर लोकांना या गोष्टी समजत नसतील तर मला वाटतं की खूप मोठं दुर्दैव आहे आणि त्यांच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी ही खूप घातक आहे. जर त्यांना वाटत असेल की आमचं हे उपोषण आहे हे त्यांच्यासाठीचं आहे, तर त्यांनी येऊन या उपोषणामध्ये सहभाग घ्यायला पाहिजे आणि पाठिंबा द्यायला पाहिजे.
दिव्यात काहीतरी साधारणतः 150च्या वरती टँकर धावत आहेत पाण्याचे, तर त्या संदर्भात काही माहिती आहे आपल्याकडे?
हा तर सगळ्यात मोठा गौडबंगाल आहे की आता दिव्यामध्ये जर समजा तुम्ही बघितलं तर दिव्यामध्ये जी पाण्याची जी शॉर्टेज केली जाते तर मला तर वाटतं की ही जाणून बुजून केली जाते. कारण आता जे टँकर आहेत, आता या टँकरमध्ये कोणाकोणाच्या भागीदारी आहेत, कोणाकोणाचे इन्व्हेस्टमेंट आहेत, या सगळ्या गोष्टी या खरं तर अख्ख्या जगजाहीर आहेत. पण काय की सामान्य माणूस याच्यावरती बोलत नाही. आता त्याला पाणी हवं असतं, म्हणजे आता भरपूर ठिकाणी आता अशी परिस्थिती आहे की जेव्हा आंदोलनाला, मोर्चाला किंवा कुठल्या तरी कार्यक्रमाला लोक पाहिजे असतात तर जे पाणी विकत घेणारे असतात त्या पाणी विकत घेणाऱ्यांना भीती दाखवली जाते की जर तुम्ही आले नाही मोर्चाला, तुम्ही जर कार्यक्रमाला आले नाही तर तुमचं पाणी बंद करू. ही परिस्थिती आज दिव्यामध्ये आहे. म्हणजे काय झालं की एक प्रकारे लोकांच्या माना मुरगळून ठेवलेल्या आहेत की जर तुम्ही नाही आले तर आम्ही अजून ती टाईट करू, तर तुम्हाला आमच्याशिवाय पर्याय नाही. तर या कुठेतरी गुलामगिरीतून जर सुटायचं असेल तर मला असं वाटतं की स्वतःचा लढा स्वतः उभा राहायला पाहिजे. आज आमचे पदाधिकारी बसलेले आहेत, आज प्रकाश पाटील उपोषणाला बसलेले आहेत. मला असं वाटतं की लोकांनी जर याच्यामध्ये सहभाग घेतला तर हा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी आपण पुढे जाऊ शकतो.